अमरावतीच्या देवीचीआरती अमरावतीवासिनी मजला पाव तू निर्वाणी हो. अखंड तुझला ध्याती मुनिजन पढतील वेद पुराणी हो. आहे कस्तुरी मळवट शेंदूर लेखलासे माळी हो. नवरत्नाचा हा कंठी शोभे कवळी हो. नवरत्नाचा हा कंठी शोभे कवळी हो. अहो नाकी मुक्त फळ जैसे दडी जडित सुंदर हो. प्रकाश पडला भासे तैसे गगनी तुटतील तारे हो. आहे पायी डो आहे पायी डोंडरवा डोंगरवाड्या नुपूर वाजती गोंधळ हो. नांदे अंबर गरजे उदो बोलती सकळ हो. आहे यादव कुल स्वामिनी सकळ्या विश्वासाची भाऊली माय माझी माऊली माय माझी. जन ए जनार्दना पावती तुझे कृपेची सावली हो. माय अमरावती वासिनी मजला पाव तू निर्वाणी हो.